shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मालमत्ता कर व पाणीपट्टी न भरणाऱ्या थकबाकीदारांवर कारवाई होत नसल्याने महापालिकेच्या कराच्या थकबाकीत वाढ झाली आहे. चालू वर्षात अवघी 20.22% म्हणजेच 48.51 कोटी रुपये वसुली झाली आहे. त्यामुळे कराची थकबाकी 215 कोटींवर पोहोचली आहे. परिणामी शहरात विकास कामांसाठी निधी उपलब्ध होण्यात अडचण निर्माण झाल्या आहेत. दरम्यान महापालिकेची वसुली मोहीम ठप्प असल्याने त्याचा थेट परिणाम विकासांवर झाला आहे. नवीन विकास कामांसाठी निधी उपलब्ध होण्यात अडचण निर्माण झाली आहे. तसेच शहरात 150 कोटींची रस्त्याची कामे सुरू आहेत. त्यात सुमारे 45 कोटी रुपये मनपाला स्वहिस्सा भरावा लागणार आहे. मात्र वसुलीच होत नसल्याने महापालिका आर्थिक अडचणीत सापडली आहे. अहिल्यानगर इंडियन डेंटल शाखेने राज्यात चांगली कामगिरी करत प्रथम क्रमांकाचा पुरस्कार नुकताच नांदेड येथे झालेल्या राज्यस्तरीय डेंटल परिषदेमध्ये देण्यात आला. डॉक्टर वसंत कोटक स्मृती चषकाने गौरव करण्यात आला. यावेळी नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी अहिल्यानगर शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर मनीषा कुलकर्णी, सचिव डॉक्टर नेहा जाजू, उपाध्यक्षा doctor Payal Dhoot, doctor Shilpa Inmulwar, doctor Sonam Muthian आदीसह डेंटलचे राज्याध्यक्ष डॉक्टर विष्णुदास भंडारी, सचिव डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर राजेश गोंधळेकर आदींसह राज्यभरातून डेंटल परिषदेसाठी आलेले नामवंत डॉक्टर सहभागी झाले होते. शहरात विजेता क्रिकेट क्लबच्या वतीने गेल्या 6 वर्षापासून विजेता करंडक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन वाडिया पार्क मैदानावर केले जात आहे. जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे तत्कालीन सेक्रेटरी स्वर्गीय संजय बोरा यांच्या स्मरणार्थ होणाऱ्या या स्पर्धेस आयोजकांनी आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे IPL सारख्या क्रिकेट स्पर्धेचे स्वरूप दिले आहे. डे अँड नाईट पद्धतीने होणाऱ्या या स्पर्धेसाठी वाडिया पार्क मैदान फ्लड लाईट्सने उजळले आहे. DRS review, replay, HD YouTube live, stump mic असे अत्याधुनिक तंत्रज्ञान येथे वापरण्यात येत आहे. IPLच्या धर्तीवर संघाची नावे असून सहभागी संघांच्या खेळाडूंची आकर्षक पोस्टर्सही मैदानात लावण्यात आली आहे. या स्पर्धेमुळे नगरच्या क्रिकेट प्रेमींना T20 IPL cricket स्पर्धेचा थरार रविवारपर्यंत अनुभवता येणार आहे. Gymnastic, rifle shooting, skating, advance judo, karate, commando, नेटरॉक्स climbing, yoga आदींची रोमांचक प्रात्यक्षिकांसह लोप पावलेले गोट्या, भोरा, टायर, आटापाट्या, विटीदांडू लिंगोरच्या या जुन्या मराठमोळ्या खेळांची अनोखी सांगड घालत गॅलेक्सी नॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी स्पोर्ट डे निमित्ताने केलेल्या प्रात्यक्षिकांचे उपस्थित पालकांनी कौतुक करत भरभरून दाद दिली. लेझिम डावाच्या उत्कृष्ट सादरीकरणातून एकात्मतेचा संदेश देत विद्यार्थ्यांनी मने जिंकली. विद्यार्थ्यांसह पालकही घेण्यात आलेल्या गेममध्ये सहभागी होत रमले. नागरिकांची अपेक्षा तरी काय असते? लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेज या प्राथमिक सुविधा मिळाव्यात आणि जेणेकरून कुठल्याही समस्याला सामोरे जावे लागणार नाही, यासाठी लोकप्रतिनिधींनी कामे करणे गरजेचे असून शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी सावेडी उपनगरामध्ये विकासाच्या कामासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला असल्यामुळे टप्प्याटप्प्याने सर्वच कामे मार्गी लागली जात आहे. यामुळे आपल्या शहराला खेड्याची उपमा दिली जात होती, आता ती संपुष्टात येईल. प्रभाग क्रमांक 1 मधील विकासाच्या कामासाठी माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर व माजी नगरसेवकांनी सर्वांना बरोबर घेऊन कायमस्वरूपीचे प्रश्न मार्गी लावले असल्याचे प्रतिपादन ॲडव्होकेट विजय अत्रे यांनी केले. गावडेमाळातील डीपी रस्ता काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन माजी मनपा विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांच्या प्रयत्नातून संपन्न झाले, त्यावेळी ते बोलत होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.